नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अतिशय महत्त्वाची अपडेट प्रोव्हाइड करणार आहे ZP भरतीबाबत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. अपडेट अशी आहे, जिल्हा परिषद भरती परीक्षेसाठी जमावबंदी आदेश या ठिकाणी लागू करण्यात आलेले आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही म्हणाल की सर हे तर आम्हाला माहिती आहे, यामध्ये काय नवीन अपडेट आहे? तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, ती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट फ्रीमध्ये ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, जिल्हा परिषद अंतर्गत घटकची रिक्त पदे भरण्यासाठी शासकीय विज्ञान महाविद्यालय चामोर्शी रोड ह्या केंद्रावर 18 डिसेंबरपासून ऑनलाईन परीक्षेला सुरुवात झाली आहे. या अनुषंगाने मित्रांनो, जिल्ह्यात कलम 144 लागू केले असून यात 5पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्रित येण्यास मनाई केलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो ही बातमी आहे. आता महत्त्वाची मोठी अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघून घ्या, ही दुसरी अपडेट आहे, ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तर बघा ही अपडेट अशी आहे, जिल्हा परिषदेच्या अभियंत्यानेच मित्रांनो पुतण्याला पुरवल्या कॉप्या. तर मित्रांनो हा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे, ही महत्त्वाची अपडेट आहे. बघा, आयऑन डिजिटल परीक्षा केंद्रामध्ये घोटाळ्यांचे सत्र ठिकाणी सुरू आहे आणि विद्यार्थ्यांनो सलग 6वा प्रकार ठिकाणी घडलेला आहे. तर बघा कशा प्रकारे जिल्हा परिषदेच्या फार्मसी ऑफिसर परीक्षेत अभिषेक एकनाथ गायके, वय बघून घ्या, राहणार तुम्ही बघून घ्या. नंतर मित्रांनो हा गुरुवारी कॉपी करताना रंगेहात पकडला गेला. नंतर जिल्हा परिषदेचे शाखा अभियंता असलेला त्यांचा सक्का काका चंद्रकांत पुंडलिक गायके, त्यांचं वय बघून घ्या, त्याला उत्तराच्या चिठ्ठ्या पुरवत होता. गुरुवारी सायंकाळी चिकलठाणा MIDCतील आयॉन डिजिटल परीक्षा केंद्रावर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षात याच केंद्रावर कॉपी घोटाळ्यांची ही 6वी घटना असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. म्हणजे 6 प्रकार या ठिकाणी या केंद्रावर घडलेले आहे. तर बघा तुम्ही या ठिकाणी बघून घ्या, अशा प्रकारे ठिकाणी मित्रांनो घडलेले प्रकार आहेत. जिल्हा परिषदतर्फे शहरात 7 केंद्रावर 2 टप्प्यात फार्मसी ऑफिसर पदांची परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. त्यापैकी मित्रांनो आयॉन डिजिटल सेंटरवर एक केंद्र होते. सायंकाळी 4:30 ते 6:30च्या परीक्षेदरम्यान ऑनलाईन परीक्षा सुरू असताना अभिषेकजवळ प्रश्नांच्या उत्तरांची चिठ्ठी सापडली. सदर चिठ्ठी जिल्हा परिषदकडूनच देखरेखीसाठी नियुक्त चंद्रकांत गायकेने पुरवल्याचं सांगितलं. TCS हबचे ऑपरेशन मॅनेजर वैभव पवार, गणेश ओटे यांनी CCTV कॅमेरे तपासले. त्यामध्ये चंद्रकांत 5 ते 6मध्ये 4 ते 5 वेळा जाऊन चिठ्ठी देताना आढळून आले. तुम्ही बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतोय. म्हणजे मित्रांनो CCTVमध्ये सर्व ठिकाणी प्रकार सापडलेला आहे. आता बघा, सापडली चिठ्ठी. केंद्राच्या निरीक्षकांना पाहणीत 3 प्रश्न व त्यांची उत्तरे लिहिलेली चिठ्ठी आढळली. जिल्हा परिषदेच्या सदस्यांचे कमाल वय किती मित्रांनो? 75. Chief of navy person Swaminathan व अजिंठा लेणी वाघूर नदी असा मजकूर लिहिला होता. अभिषेक फार्मसीचाच पदवीधर असून सख्या काका असलेला चंद्रकांत जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागात शाखा अभियंता आहे. वैभव पवार यांच्याकडून या प्रकरणी तक्रार प्राप्त होताच निरीक्षक गौतम पादारे यांनी पुन्हा दाखल या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचा आदेश दिलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, असा ठिकाणी प्रकार घडलेला आहे. सक्का काका मित्रांनो ठिकाणी कॉपी पुरवत होता, हा प्रकार ठिकाणी घडलेला आहे. तर बघा मित्रांनो, अजूनही असा ठिकाणी प्रकार सुरू आहे. तर हा प्रकार या ठिकाणी टाळण्यासाठी मित्रांनो कठोर या ठिकाणी पावले उचलली पाहिजे. हाच विद्यार्थी मित्रांनो विद्यांची मागणी आहे आणि हाच हेतू विद्यांचा आहे की व्यवस्थितपणे एक्झाम पार पडली पाहिजे. कॉपीचे जे काही प्रकार या ठिकाणी घडत आहे ते कुठेतरी या ठिकाणी बंद झाले पाहिजे, हीच अपेक्षा विद्यार्थ्यांची होते. तर विद्यार्थ्यांनो, जे काही नवीन अपडेट येत जसं ZP भरतीबाबत, मग ती छोटी असो किंवा मोठी, सर्व अपडेट तुम्हाला पाहायला मिळते. तर अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.